आजचा माइंड गेम आहे, पहा इथे काही गोल काढलेले आहेत, तर कोणत्याही एका टोकापासून तुम्ही सुरुवात करायची आहे रेष काढण्यासाठी आणि शेवटच्या गोलपर्यंत ती गेली पाहिजे. पेन न खडू न उचलता काढायचं आहे. आदित्य रेडी आहे? स्टार्ट. एक <laughs> तसं नाही, एक गोल राहिलेला आहे. ओके, आता ट्राय करत आहे प्राची. प्राची रेडी? व्हेरी नाईस, छान. प्राचीसाठी जोरात टाळ्या. सूरजचं म्हणणं आहे की प्राचीने केलं याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने सूरज करणार आहे. तर सूरज रेडी आहे? ओके. येस, सूरजने केलं आहे, हे सुद्धा करेक्ट आहे. सूरजसाठी जोरात टाळ्या.